आपल्याला टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा जाणून घ्या 10 उपाय. आपल्या आजूबाजूला काही लोक असे असतात जे कायम आपल्याला त्रास देतात. हे लोक मुद्दाम चुका शोधतात, टोमणे मारतात आणि तुमच्या यशावर जळतात. तुम्ही कितीही चांगलं वागलात तरीही ते काही ना काही कारण काढून तुम्हाला त्रास देतात. तुम्ही हसत असलात तरी त्यांना ते खटकतं. आपण त्यांच्या बोलण्याला सतत मनावर घेतलं तर आपलं मन रोज खट्ट होतं. काही वेळा वाटतं ठणकावून उत्तर द्यावं, पण आपला शांत स्वभाव अडथळा ठरतो. अशा लोकांपासून दूर राहणंही नेहमी शक्य नसतं आणि त्यांच्याशी भांडणं आपल्याला जमत नाही. मग अशा लोकांना योग्य उत्तर द्यायचं तरी कसं? याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल, कारण यात आहेत 10 सोपे पण प्रभावी उपाय. या उपायांनी तुम्ही कोणालाही शिवीगाळ न करता मन शांत ठेवून अशा त्रासदायक लोकांना योग्य उत्तर देऊ शकता. हे उपाय केवळ बोलण्यापुरते नाहीत, हे तुमच्या रोजच्या आयुष्यात उपयोगात येणारे, प्रत्यक्षात उतरवता येणारे आहेत. चला पाहूया असे 10 उपाय जे तुम्हाला मानसिक शांतता राखून टेन्शन देणाऱ्या लोकांवर मात करायला शिकवतील. 1. त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व देऊ नका. जे लोक सतत चुका शोधतात, टोमणे मारतात, ते मुद्दाम तुमचं मन दुखावण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही त्यांच्या बोलण्याला फारसं महत्त्व दिलं तर तुमचं मन खचतं. त्यांचं बोलणं जाणीवपूर्वक दुर्लक्षित करा. जेवढं लक्ष न देता शांत राहाल तेवढं ते अस्वस्थ होतील. त्यांच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ लावून घेऊ नका. त्यांना बोलू द्या आणि तुम्ही पुढे चालत राहा. जसं काही त्यांनी काहीच बोललेलं नाही तसं वागणं हाच खरा विजय ठरतो. 2. आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. कोण काय बोलतं, टोमणे मारतो हे बाजूला ठेवा आणि फक्त आपल्या कामाकडे लक्ष द्या. सतत यशाकडे वाटचाल करत राहा. चांगलं काम म्हणजेच तुमचं खरं उत्तर असतं. जेव्हा तुम्ही चांगलं करत राहता तेव्हा टोमणे मारणारे स्वतःहून शांत होतात. त्यांच्या बोलण्यापेक्षा तुमचं काम मोठं असायला हवं. कामाचा दर्जा ठेवा आणि सुधारणा करत राहा. तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका. तुमचं यशच त्यांना गप्प करतं. 3. शांत राहण्याचं बळ वाढवा. राग आला की लगेच बोलणं सहज होतं, पण शांत राहणं ही मोठी ताकद आहे. अशा लोकांना तुमची रिॲक्शन हवी असते, म्हणून ते मुद्दाम चिडवतात. तुम्ही जर त्यांच्यावरच उत्तर शांतपणे दिलं तर त्यांचं बिनसतं. मनात खदखद असूनही चेहऱ्यावर शांतपणा ठेवणं शिकावं लागतं. शांत राहणं म्हणजे दुर्बळपणा नाही, तर ती समजूतदारपणाची खूण आहे. वेळ आली तर बोलावं, पण तोपर्यंत संयम ठेवा. प्रत्येक गोष्टीला लगेच उत्तर देणं आवश्यक नसतं.
संयम हेच मोठं शस्त्र असतं. 4. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे वागू नका. टेन्शन देणाऱ्या लोकांना वाटतं की तुम्ही लगेच चिडाल, रागवाल किंवा दुःखी व्हाल. पण तुम्ही उलट शांत, आत्मविश्वासाने आणि हसतमुख राहिलात तर त्यांची योजना फसते. त्यांच्या अपेक्षा मोडल्या गेल्या की ते गोंधळतात. हसून वागणं हे त्यांच्यावर मोठं उत्तर असतं. त्यांना वाटतं की तुम्ही हरलात, पण तुम्ही जर उत्तर न देता शांत राहिलात तर ते जास्त त्रासदायक ठरतं. अशा लोकांना त्यांच्या पद्धतीनं उत्तर न देता स्वतःच्या मार्गानं वागा. हाच खरा विजयाचा मार्ग आहे. 5. योग्य वेळी उत्तर द्या, लगेच नाही. रागाच्या भरात लगेच बोलल्याने अनेकदा परिस्थिती बिघडते. म्हणून प्रथम मन शांत करा, विचार करा आणि मग उत्तर द्या. वेळेला उत्तर दिलं तर ते अधिक परिणामकारक ठरतं. शब्दाचा वापर जपून करा. उगाच मोठं भाषण देण्यापेक्षा थोडकं, स्पष्ट आणि ठाम बोला. समोरच्याला तुमचं मत नीट कळेल आणि तुम्हीही पातळी न गमावता बोलू शकाल. चिडून बोलणं क्षणिक असतं, पण शहाणपणाचं उत्तर लक्षात राहतं. शांतपणे विचार करून दिलेलं उत्तर जास्त प्रभावी ठरतं. 6. तुमच्या माणसांशी संवाद ठेवा. मनात काहीही राग, खंत, दुःख ठेवणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं. अशा भावना कोणत्या तरी विश्वासू व्यक्तीसमोर व्यक्त करा. मित्र, कुटुंब, जवळचे नातेवाईक हे तुमचा आधार ठरतात. त्यांच्याशी मन मोकळं करा. तुम्हाला हलकं वाटेल. कधी कधी फक्त बोलणं हेच मोठा उपाय ठरतं. संवादामुळे विचार स्पष्ट होतात आणि योग्य निर्णय घेता येतो. एकटं राहणं हे त्रास वाढवतं, पण बोलणं ते कमी करतं. योग्य माणसांशी संवाद ठेवा आणि मन शांत ठेवा. 7. अशा लोकांपासून शक्य तितकं अंतर ठेवा. जे लोक वारंवार टोमणे मारतात, तिरस्कार पसरवतात, त्यांच्यापासून लांब राहणं योग्य ठरतं. शक्य तितका त्यांच्याशी संवाद कमी करा. त्यांच्या बोलण्याला थांबवा किंवा दुर्लक्षित करा. कधी कधी थोडं अंतर ठेवलं की मनाला शांती मिळते. नको त्या वादात न पडता स्वतःला वाचवा. अशा नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवणं म्हणजे स्वतःची सुरक्षितता. गरजेपुरतं बोला, बाकी वेळ स्वतःच्या आयुष्यात गुंतून राहा. जे तुमचं मन खराब करतात त्यांच्यापासून दूर राहणं हेच शहाणपण. 8. स्वतःचा आत्मविश्वास मजबूत ठेवा. अशा लोकांचं बोलणं अनेकदा आपल्याला स्वतःविषयी शंका निर्माण करायला लावतं. त्यामुळे मी चुकीचा आहे असं वाटायला लागतं. पण हे टाळण्यासाठी स्वतःवर ठाम विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. मी मेहनती आहे, प्रामाणिक आहे आणि माझं मन साफ आहे, हे स्वतःला नेहमी आठवत राहा. तुमचं मनोबल जर मजबूत असेल तर कुणीही तुम्हाला तोडू शकत नाही. आत्मविश्वास ही अशी ढाल आहे
जी बाहेरून येणाऱ्या प्रत्येक टोचणाऱ्या बोलण्यापासून तुम्हाला वाचवते. 9. त्यांचं वागणं वैयक्तिक न मानता समजून घ्या.
अनेक वेळा हे लोक स्वतःच्या दुःखात असतात किंवा त्यांच्या आयुष्यात काही कमीपणा असतो, त्यामुळे ते इतरांवर चिडचिड करतात, टोमणे मारतात. त्यांचं वागणं तुमच्याशी काही वैयक्तिक नसतं, ते त्यांच्या मनातल्या नकारात्मकतेचा परिणाम असतो. हे लक्षात ठेवलं तर त्यांच्या बोलण्यावर राग न येता दया वाटते. समोरच्याला समजून घेतलं की स्वतःचं मनही शांत राहतं. अशा लोकांना वैयक्तिक पातळीवर घेऊ नका, त्यांना समजून घ्या. समजून घेतल्याने त्रास कमी होतो. 10. मनात नकारात्मक विचार साचू देऊ नका.
नकारात्मक लोकांचं बोलणं ऐकून ऐकून आपल्या मनातही राग, दुःख, द्वेष साचायला लागतो. हे फार घातक ठरतं. म्हणून चांगले विचार, चांगली माणसं, चांगले अनुभव मनात जागा द्या. स्वतःला सतत चांगल्या गोष्टी आठवत ठेवा. तुमचं मन सकारात्मक राहील तर कुणीही तुमचं मानसिक नुकसान करू शकत नाही. जे विचार तुम्हाला उभं करतात ते मनात ठेवा. बाकी सगळ्या वाईट गोष्टी मनातून काढून टाका. मन स्वच्छ ठेवलं की जगणं सुंदर होतं.
मित्रांनो, आयुष्यात असे काही लोक आपल्याला वारंवार दुखावत राहतात, आपलं मन त्रासात टाकतात. पण लक्षात ठेवा, अशा लोकांना बदलणं आपल्या हातात नाही, पण आपण कसे वागायचं हे नक्कीच आपल्या हातात आहे. शांत राहणं, शांतपणाने उत्तर देणं आणि स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करणं हेच आपल्या विजयाचं खरं शस्त्र आहे. तुमचं मन हेच तुमचं बळ आहे. ते कुणाच्याही चुकीच्या वागणुकीमुळे कमकुवत होऊ देऊ नका. आज सांगितलेले उपाय तुमच्या मनाला आधार देतील, आत्मविश्वास वाढवतील
आणि अशा नकारात्मक लोकांवर मात करण्याचं बळ देतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि अशाच विचारांचं बळ हवं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका उपयोगी आणि मनाला स्पर्श करणाऱ्या विषयांसह. तोपर्यंत स्वतःचं मन प्रसन्न ठेवा आणि कोणत्याही नकारात्मकतेला तुमच्यावर विजय मिळवू देऊ नका. धन्यवाद मंडळी.